मागील काही दिवसांपासून सत्ताधारी आणि विरोधक सतत कोणत्या ना कोणत्या कारणावरून आमनेसामने येत आहे. त्यामुळे राज्याचं राजकारण वेगवेगळं वळण घेत आहे. सत्ताधारी त्यांच्या पदाचा दुरुपयोग करतात असा आरोप विरोधकांकडून सातत्याने केला जातो. याचीच प्रचिती सध्या पाहायला मिळते. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट हे सतत त्यांच्या वक्तव्यांमुळे चर्चेत असतात. तर आता त्यांची कन्या हर्षदा शिरसाट या देखील चर्चेत आल्या आहेत. पण त्याला एक वेगळंच कारण आहे. कोणतंही पद नसताना हर्षदा यांनी छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातल्या गोलवाडी, तिसगाव आणि वडगाव परिसरातील सिडको भागाच्या संबंधित अधिकाऱ्यांसह पाहणी केली असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. हाती कोणतंही पद नसताना त्यांनी सिडकोच्या माध्यमातून करण्यात येत असणाऱ्या विकास कामांचा आढावा घेतल्याने आता त्यांच्या या कृतीवर आश्चर्य व्यक्त केलं जातंय. महत्त्वाचं म्हणजे संजय शिरसाट यांच्याकडे सिडको अध्यक्षपद देखील आहे. संजय शिरसाट उपस्थित नसताना कोणत्या अधिकारात सिडकोचे अधिकारी हे हर्षदा शिरसाट यांच्यासोबत पाहणी करतायत असा प्रश्न उपस्थित केला जातोय. राज्यात आधीपासून सत्ताधारी विरुद्ध विरोधक असा संघर्ष सुरू असताना हर्षदा शिरसाट यांनी परस्पर सिडकोच्या माध्यमातून करण्यात येत असणाऱ्या विकास कामांचा आढावा घेतल्याने नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता नाकारता येत नाही. यावर आता सत्ताधाऱ्यांसह संजय शिरसाट काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.